Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे फ्रायडे, तर जस्ट माझी आंघोळ वगैरे झाली, स्किन केअर वगैरे करून झालं. आता म्हटलं देवपूजा करू, पण प्रशांतजी आणि प्रतीक दोघांनाही बाहेर जायचं आहे, साईटवर जायचं आहे. तर प्रशांतजी बोलले की मी ऑमलेट पोळी खाईल, तर म्हटलं आता कणिक भिजवून ठेवू जोपर्यंत ते रेडी होत आहे, माझी पूजा होऊन जाईल आणि मग पूजा झाल्यानंतर मी त्या दोघांनाही ब्रेकफास्ट देईल. करीना मॅडम आपल्या झोपलेले आहे, त्या लवकर उठत नाही आणि मी त्यांना उठवत नाही, कारण की उठून करायचं बी काय आहे ना. असंही तिचं कॉलेज दुपारचं असतं, तर ती पुण्यालाही लेटच उठते, जे की खूप चुकीचं आहे, आम्हाला नाही पटत, पण काही वेळेस माणूस मजबूर होऊन जातो नाही का. आपल्याला असं वाटतं की लहानपणी आपण किती वळण लावली, किती शिस्त लावली, पण परत असं डोक्यात विचार येतो की तेव्हा स्कूल असायचं, 7लाच स्कूल असायचं, 6लाच उठवावं लागायचं, पळत पळत रेडी करावं लागायचं. तर ठीक आहे, ती झोपलेली, तर चला आता मी कणिक भिजते आणि मग देवपूजेला सुरुवात करते.
Hi guys.
तुझ्या डोक्याला काय लागलं होतं प्रतीक?
माझ्या डोक्याला कॅबिन लागलं होतं किचनचा.
बाय the way, प्रतीकच्या कपाळाला हे बघा तुम्हाला दाखवते, किचनचं कॅबिन लागलं होतं.
मी स्टोरीमध्ये एक फोटो टाकला होता, मला काही लोकांनी विचारलं तुझ्या कपाळाला काय लागलं, मी लिहित होतो गोली लग गई.
असं लागलेलाचा पण फोटो ठेवता का स्टोरीमध्ये?
लागलेल्याचा फोटो नाही, माझा व्हिडिओ होता एक, त्यात दिसत होतं की मला लागलेलं आहे डोक्यात.
बापरे, म्हणजे तू AC पण चालू केला आहे, एवढ्या स्पीडमध्ये फॅन चालू आहे, काश्मीर बनवून टाकलंय या रूमला.
गरम होत आहे इस्त्री करताना.
किती ड्रेस झाले करून?
3.
गाईज, बाय the way, माझी मुलगी माझे कपडे इस्त्री करते, हे बघा. ती बोलली मम्मा मी तुझ्या कपड्यांची प्रेस करते. मी म्हटले राहू दे, बाहेर देऊ, पण ती बोलली नाही नाही मी करते. तर मी तुला जसं सांगितलं, तुला जेवढे करायचे तेवढे कर, बाकीचे राहिलेले मी करून घेईल. तुझी पाठबीट दुखायला नंतर म्हणशील, नाही तर माझी पाठ दुखायला. तू बसली बघ.
मला तेल लावून देशील ना नंतर?
हो.
मग मला जिम जायला, त्याच्यानंतर स्विमिंग पूलला जायला.
तेल लावून स्विमिंग पूलमध्ये जाशील?
मग.
बकेट इथे काय आणि हे ती दे मला.
कोणते? कपडे आणले होते मी वाळत टाकायला.
हे बघा, एवढ्या कुर्त्या करून झाल्या हिच्या आणि आता अशा पद्धतीने चालली आहे प्रेस.
स्टीम वाला इस्त्री घेऊ आपण, काय 1000-150 ला आहे.
ठीक आहे.
इझियर त्याला लटकवलं.
ॲमेझॉनवर मिळते का?
हो, लटकवलं ते असं घेतलं, असं असं केलं, झालं.
पाहिलं ना मी सेलिब्रिटी करता.
हा, अशी मग कारण की असं फोल्ड केलं का याला लाईन पडत नाही जर 2 मिनिटं.
खरं ह्या कपाटामध्ये आपण हँगर लावून सगळे हँग करू शकतो, पण त्यात बेड ठेवले ना. आणि गाईज बाहेर पण कपडे वाळतात, इथे पण जीन्स वाळते, कारण पावसामुळे कपडे वाळत नाही. बरं का, तुला जेव्हा कंटाळा येईल तेव्हा बस कर, नाही तर पाठ दुखवशील नंतर. हा मुलगा जेव्हा फ्री असतो मोबाईलवर टाइमपास करत असतो, रील बघतो आणि मला पाठवत असतो इन्स्टावर सारख्या. गाईज, करीनाने माझा हा ड्रेस जो की मी घेतल्यानंतर <laughs> एकदा की दोनदाच घातला आहे.
मी जाळला नाही.
मग
मला सांगा कमेंट्समध्ये प्लीज सांगा की मी जाळलाय की नाही. ती इस्त्री एक तर खराब आहे आपली, तिचं काही टेम्परेचर कंट्रोल नाही आहे. तू किती नाही खराब आहे, तू वापरली का?
ए नाहीये खराब.
खराब आहे ती. तिला वरती खाली केलं तरी ती चाले ना. मग मी त्याच्यानंतर तिला काय केलं, बंद चालू बंद चालू करत होती हा की जास्त गरम झाली का. याच्या आधी मी ब्लॅक कलरची कुर्ती इस्त्री केली, मग मी ब्लॅक कलरची इस्त्री करून बंद करून दिली. थंड 2 मिनिटं झाल्यावर मग मी याला असा हात टाकला
दाखव ना, पण ते जळालेला दिसत नाहीये ना नीट.
आणि मग मी याला लावली, तेवढ्या ती जाऊन गेली. गाईज, हा कपडा बिलकुल इस्त्री मटेरियल नाही आहे, याला इस्त्रीची गरज पण नाही आहे. कपडा घातला घातला ती इस्त्री होऊन वाटते नॉर्मली. कशाला जायचं इस्त्रीला? एक तर मी प्रोफेशनल इस्त्रीवाली नाही, मला जसं येतं तसं केलं.
हे बघ.
प्लस एक तर चुकीचा कपडा दिला, मग ते जळेलच ना.
अगं कपडा कधी चुकीचा असतो का? सगळ्या कपड्यांना
चुकीचा आहे नाही, सगळ्या कपड्यांना इस्त्री, पण आपली वाली इस्त्री अजीब आहे ना.
तिला एकदम असं म्हणजे जास्त गरम नसताना करायला पाहिजे. हा लॉंग ड्रेस आहे बाय the way, हा बघा, हा मी ऑनलाईन घेतलेला ड्रेस आहे आणि एकदा की दोनदाच वेअर केलेला आहे. I think मिंत्रावरून घेतलेला होता मी हा, आणि आता तो बर्न झालेला आहे.
तरी घालू शकते तो, इथं येतं.
हां बघेल ते जर असं आर्म्स अंडर आर्म्सच्या तिथे गेलं आणि टोचलं नाही मला, आता घरात घालायला करून टाकेल मग मी आता काय.
ओके.
ठीक आहे. जसं की मी तुम्हाला काल सांगितलं, जेव्हा मला शक्य होतं तेव्हा माझे प्रयत्न असतात पारायण करण्याचे. तर आज फ्रायडे होता, त्याच्यामुळे मग मी आत्ता दुर्गा सप्तशतीचं पारायण माझं करून झालं आणि आता 11 वेळेस हनुमान चालिसा म्हणायचं आहे. प्रतीक आणि करीना जिममध्ये गेलेले आहे, तर चला आता 11 वेळेस हनुमान चालिसा वाचून मग आरत्या वगैरे करून घेईल आणि मग संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. भैया कुठे?
खाली आहे.
भांडण झालं?
नाही, तो एक्स्ट्रा करतोय, मला नाही करायचंय ग काय पण.
केलं वर्कआउट?
एवढ्या दिवसानंतर गेला स्वतः पण काय करतो तो, आताच करतो.
जाऊ दे जाऊ दे. तुझं झालं का व्यवस्थित? गर्दी होती का जिममध्ये?
आम्ही गेलो कडनं
पावसात ओली झाली का?
थोडी.
बाय the way, करीनाने माझे कपडे घातलेले आहे.
पापाचे सॉक्स, मम्मीची पॅन्ट, पापा मम्मीचा टॉप, भैयाची बॅग.
तू बारीक झालेली
बस मी आहे आज अजून बारीक व्हायचं.
पण तू खूप बारीक झाली आहे टिनू. चांगलं आहे म्हणजे बारीकच बरं, पण तू बारीक झालेली ह्या वेळेस बऱ्यापैकी मला नोटीस होत आहे.
ओके, एक तू ये ना, एक मिनिट, एक डिस्कशन करायचं मला.
ॲक्च्युली आमच्या घरामध्ये एका महत्त्वाच्या विषयावर आम्ही सगळे डिस्कस करत होतो, केलं तर मला गरजेचं वाटलं ते तुमच्या सगळ्यांशी शेअर करणं, कारण की I know की प्रत्येकाच्या घरामध्ये हे असे सब्जेक्ट होतच असणार आहे. झालं काय, आता करीना 2-3 दिवसापूर्वी आली, परंतु ती इथे येण्या आदल्या दिवशी रात्री तिला प्रशांतजींनी कॉल केला, तर ती फोन रिसीव्ह करत नव्हती.
प्रशांतजी नाशिकला होते तेव्हा येत होते म्हणजे ठाण्याला. मग त्यांनी मला कॉल केला की ती फोन रिसीव्ह नाही करत आहे. तर मी पण केला, माझा पण तिने रिसीव्ह नाही केला. मग मी प्रशांतजींना म्हटलं, मे बी तिला सवय रात्रीची शॉवर घ्यायची, आंघोळ करायची बऱ्याचदा. मे बी ती शॉवर घेत असेल, मे बी फ्रेंड्सबरोबर बाहेर गेले असेल, कुणाचा बड्डे असेल, नसेल उचलत. तर तिने माझा नाही रिसीव्ह केला, मी काय एवढं टेन्शन घेतलं नाही. परंतु प्रशांतजी आपले एकामागे एक एकामागे एक त्यांनी तिला 7-8 फोन केले आणि मग नंतर तिने फोन रिसीव्ह केला. तिची रूममेट आहे, तिने सांगितलं की काय कसं माहीत नाही ते मला, पण नंतर ती बोलणं झालं तिचं. पण मग ती इथे आल्यानंतर म्हणत होती की मला तुमच्या दोघांशी बोलायचं आहे, मला तुमच्या दोघांशी बोलायचं आहे. आता आजकालचे मुलं कसं, त्यांना लगेच त्यांचे पॉईंट मांडायचे असतात आईवडिलांपुढे. मग तिचं म्हणणं, माझा फोन सायलेंट होता आणि मी नाही उचलला तर त्यात एवढं काय बुवा विशेष. ॲक्च्युली झालं काय, त्या दिवशी ती खूप थकली होती, फुटबॉल वगैरे खेळली, जे पण काही रिझन असेल, जिमला गेली. तिचं म्हणणं असं होतं की मी खूप थकली होती आणि म्हणून मग मी माझा फोन सायलेंटवर केला होता. तर मग आम्ही तिला सांगितलं की कुठलेही पेरेंट्स जेव्हा आपली मुलगी असो नाही तर मुलगा असो बाहेर शिकायला आहे आणि रात्रीच्या वेळेस पेरेंट्स कॉल करताय आणि ती रिसीव्ह नाही करत आहे, तर अशा वेळेस टेन्शन येणं साहजिक आहे. तर तिचं म्हणणं, आता मी काय आत्ताच नाही गेले. तिचे पॉईंट बरोबर होते तिच्या जागी. तिचं म्हणणं, मला 3 वर्ष झाले आता ऑलमोस्ट, मी कशी आहे तुम्ही मला चांगले ओळखता बुवा ॲज अ पेरेंट्स. समजा मी नाही उचलला तर त्याच्यात एवढं टेन्शन घेण्यासारखं, काळजी घेण्यासारखं काय आहे? नाही उचलला ना एवढं का बुवा तुम्ही पप्पा इतके कॉल करत होते. तर मी म्हटलं, आता कसं थोडंसं नाही का असं आम्ही चौघही बसलो होतो, तर मी म्हटलं, ए बाई मी काय केले नाही, मी पण असंच अंडरस्टँड करून घेतलं की ठीक आहे, शॉवर घेत असेल किंवा फ्रेंड्सबरोबर बाहेर गेली असेल, जे काही असेल, मी नाही पप्पांनी केला. आता प्रशांतजी ॲज अ फादर खूप जास्त ते केअरिंग आहे, प्रोटेक्टिंग आहे, लविंग आहे. तर आणि त्यांना ना जास्त असं इमॅजिन करायची सवय नाही का, असं म्हणजे रात्रीची वेळ आहे, कुठे बाहेर तर नाही आहे, पावसा पाण्याचे दिवस आहे वगैरे वगैरे असं त्यांचे मुद्दे लावत होते. पण आम्ही तुला फोन दिला कशाला आहे, सायलेंट ठेवायचं काय कारण, सायलेंट ठेवायचं कारणच का, जेव्हा तू फोन नाही उचलला माणसाच्या मनात काही पण वाईट वाईट विचार येतात. तिने सांगितलं की मी खूप थकलेली होते, मला झोपायचं होतं आणि फ्रेंड्स करता बुवा, आता कसं काय माहिती आहे, काही काही मैत्रिणी आहे, इवन मी पण पुण्याला करीनाकडे राहिली आहे तर मी पण बघितलं आहे बऱ्याचदा की तिच्या मैत्रिणी 11 11:30 मी असते तेव्हा मी म्हणते पण की बापरे इतक्या रात्री तुझी फ्रेंडने फोन केला, मग बॉय असेल गर्ल असेल डझंट मॅटर, पण करतात बा मुलं नाही का. तर ती बोलली हो माझे फ्रेंड्स करता आणि मला झोपायचं होतं म्हणून मग मी सायलेंट केला होता. त्या विषयावर मग ती चर्चा होती, ती तिचे मुद्दे ठेवत होती, प्रशांतजी त्यांचे पॉईंट ठेवत होते आणि मी माझं सांगितलं.
तर मी एवढं चिल का रिप्लाय <laughs> करत होते. सुरुवातीला मी पण अशीच हायपर व्हायची जेव्हा फर्स्ट इयर होतं करीनाचं, की तिने फोन नाही उचलल्यावर खूप ओव्हर रिॲक्ट करणं, तिच्यावर ओरडणं, चिडणं, तिला खूप रागवणं वगैरे. पण मग कसं होतं, प्रतीक मोठा होता आणि प्रतीकही 10th नंतर तो जेव्हा वाशीला त्याने फादर इग्नल कॉलेजला डिप्लोमा केला, तर पहिलं वर्ष तो एकटाच इथे होता. आम्ही नंतर आलो, आम्ही नाशिकला होतो तेव्हा. तर मग त्याला तो थोडाफार एक्सपिरियन्स होता. आता प्रशांतजींसमोर आम्ही कोणीच जास्त बोलत नाही. मी तरी थोडंफार बोलेल, पण मुलं नाही बोलत, त्यांचं तेवढं रिस्पेक्ट करता. तर प्रतीक मला नेहमी समजवायचा की मम्मी, जेव्हा मी सुरुवातीला असं छोट्या छोट्या गोष्टींना ऑब्जेक्शन घ्यायची किंवा तिला बाहेर जाऊ देत नव्हते, परवानगी देत नव्हते कशालाच, बड्डे पार्टीला वगैरे, मग मला प्रतीक बोलायचा की तू ती तिथे आहे बुवा पुण्यामध्ये, आपण इथे आहोत ठाण्यामध्ये, ती विचारते म्हणून तू नाहीच म्हणते, तर मग ती न विचारता गेली तर त्याच्यापेक्षा जाऊ द्यायला पाहिजे फ्रेंड्स, असं तसं प्रतीक मला सांगायचा. आणि मला सांगायचा म्हणजे कसं आहे, शेवटी आज लाख मी मेट्रो सिटीमध्ये राहते, पण आपण जशा संस्कारांमध्ये वाढलेलो असतो ना, लहानचं मोठे झालेलो असतो ना, ते आपल्यातून कधीच जात नाही. की मी तुम्हाला शेअर केलं आहे आधीच्या पूर्वीच्या व्हिडिओंमध्ये की माझे वडील एक्स मिलिटरी मॅन आहेत आणि ते खूप स्ट्रिक्ट होते. प्लस 6-6 मुलींना त्यांना सांभाळायचं होतं आणि गावाकडे कसं असतं, एक खूप मोठी जबाबदारी असते एवढ्या मुलींना सांभाळणं, आणि त्यांनी खूप व्यवस्थित आमचं पालनपोषण केलं, म्हणून आमच्या साही बहिणींचं सगळ्यांचं व्यवस्थित झालं आहे. परमेश्वराची कृपा, सगळ्या त्यांच्या त्यांच्या घरी सुखाने संसार करताय, सगळ्यांचं छान झालं. तर त्यात पेरेंट्सचा खूप मोठा रोल आहे की त्यांनी आमच्यावर खूप चांगले संस्कार केले, आई आणि वडील दोघांनी पण. पण मग ते आपल्याला इतकं धाकामध्ये की कधीच आम्हाला आई आणि वडील तिथलेच असल्यामुळे कधी गावाबाहेर आम्ही पडलोच नाही किंवा कधी असं चाललो मूवीला की फ्रेंड असं, म्हणजे खूप आम्ही असं एकदम कडक वातावरणामध्ये लहानचं मोठं झालो आहे नाही का. तर त्याच्यामुळे ते काय आपल्यातलं कधी जात नाही. तर मी प्रत्येक गोष्ट तिने मला विचारलं की मी नाहीच म्हणायची सुरुवातीला. मग मला प्रत्येकने समजवल्यावर हळूहळू मी हो ठीक आहे जा, मग 2 वेळेस नाही म्हणायची तर एकदा हो म्हणायची. प्रशांतजींचं मात्र असं होतं की स्ट्रिक्ट नो म्हणजे नो. मग आम्ही शेवटी आम्ही तिघांनी युनिटी केली असंच म्हणायला काय हरकत नाही की प्रशांतजींपर्यंत जाऊ द्यायचं नाही बुवा, आता एखाद्या वेळेस जाऊ द्यायला पाहिजे फ्रेंडचा बर्थडे वगैरे. पण मग मी जाताना मला कॉल कर बाई, व्हिडिओ कॉल कर, परत आल्यानंतर कॉल कर, एक नाही का काळजीपोटी. पण आता ऑलमोस्ट 3 वर्ष झाले तर मी बऱ्यापैकी रिलॅक्स झाले. आणि शेवटी आपल्या मुलांना आपण चांगलं ओळखत असतो, आपल्या मुलांवर जे आपण संस्कार केलेले असतात त्याच्यावर आपला विश्वास असतो, आपल्याला माहीत असतं की आपले मुलं काय करू शकतात आणि काय नाही करू शकतात. तर मी एक्स्ट्रीम कधीच जाऊन खूप असा विचार नाही केला. हळूहळू मग मी परमिशन द्यायला लागली. पण कधी तिला नाही म्हटलं तर मग तिला राग पण यायचा की इव्हन आजही येतो की बुवा नाही का गुस्सा थोडंसं बुवा फुगून बसते वगैरे. पण मी तिला नेहमी सांगते की तुझं काय म्हणणं आहे, तू जे पण काही विचारशील त्याला आम्ही होच म्हणायचं का? एक गोष्टीला हो म्हणू तर एक गोष्टीला नाही म्हणू, तुला आम्ही जे काही बोलू त्याचा तुला रिस्पेक्ट करावाच लागेल. प्लस मी तिला सांगितलं होतं की तुझे फ्रेंड्स आहे ना, तुम्ही बर्थडे पार्टी करताना तर इव्हिनिंग टाईमला करा ना, की 7-7:30पर्यंत तुमचा बर्थडे पार्टी संपली पाहिजे. तिच्या कॉलेजच्या तिथं खाली सगळे खाण्याचे, भले तुम्ही कुठेही करा पण लवकर डिनर असं कारण की रात्री 11-11, 12-12 वाजेपर्यंत नाही आम्ही तुला परमिशन देऊ शकत. सुदैवाने 3 वर्ष एकदम छान गेले, कधी काही प्रॉब्लेम नाही. एक वर्ष ती हॉस्टेलमध्ये राहिली, हॉस्टेलचं फूड तिला सूट होत नव्हतं, फक्त ते एक रिझन होतं. आणि खूप लिमिटेड जागा, मग कपड्यांना असेल, छोटासा सिंगल बेड आणि खूप आम्ही म्हणजे कधी प्रशांतजी आणि प्रतीक तर एंट्री पण नाही करू शकायचे, इतकं स्ट्रिक्ट ते रूल होते तिथले की फक्त फिमेलच अलाउड आहे, आई बहीण वगैरे असं गर्ल्स हॉस्टेलमध्ये. मग नंतर लकीली चांगला फ्लॅट मिळाला. तर आता 2 वर्ष झाले आणि आजच ओनरशी बोलणं झालं. तिसऱ्या वर्षाचं पण ॲग्रीमेंट आम्ही तिथेच कंटिन्यू करतोय. कॉलेजच्या एकदम जवळच घर भेटलं आहे लकीली आणि खूप छान घर आहे. तुम्ही बघितलं असेल बऱ्याच व्हिडिओमध्ये. ओनर खूप छान आहे. तर सगळ्या गोष्टी अशा स्मूथली चालल्या आहे बुवा असं. आणि मेन म्हणजे ओनर जे आहे ते पण आपल्या महाराजांना खूप मानतात, स्वामी समर्थ महाराजांना. तर लकीली त्यांनी आम्हाला हो म्हटलं आणि तेही छान आम्हाला कोऑपरेट करता, मस्तपैकी सगळं चालू आहे. परंतु कसं असतं ना, हे मुलं जे असतं ना आजकालचं यूथ, त्यांना काय वाटतं की आम्ही आता लहान नाही आहे बुवा, आम्ही मोठे झालो आहे, आम्हालाही कळतं काय चांगलं काय वाईट, काय योग्य काय अयोग्य, कुठे जायचं कुठे नाही जायचं, तर आमचं आम्हाला कळतं बुवा, आमच्यावर सोडून द्या. त्यांचं म्हणणं असतं तुम्ही आमच्यावर संस्कार केले त्याच्यावर तुमचा विश्वास नाही आहे का, तो आम्ही तुमचे मुले, आमच्यावर तुमचा विश्वास नाही आहे का, असं त्यांच्याकडे त्यांचे पॉईंट्स असतात की आम्ही आमच्याबरोबरच्या मुलांना बघतो, इव्हन करीना की जे बाहेरून शिकायला आले की कसे वागतात बुवा, स्मोक करता, नशा पाणी करता, कॉलेजच्या तिथंच बाहेर करता ओपन प्लेसमुळे मध्ये, त्याच्यामुळे ते कळून येतं लगेच असं, म्हणजे राहतात बुवा. पण माझे फ्रेंड्स तसे नाही आहे, मी फ्रेंडशिप करतानाच अशा लोकांशी करते की जे असं काही बॅड गोष्टी करत नाही. तर ते त्यांचे त्यांचे मुद्दे त्यांच्याकडे असतात आणि आपल्याकडं ॲज अ पेरेंट्स आपले जे मुद्दे असतात तेही खोडून टाकण्यासारखे नसताच ना, की बुवा आम्हाला तुमची काळजी आहे, आमचं काम आहे तुम्हाला प्रोटेक्ट करणं, म्हणून आम्ही तुम्हाला जे काही तुमच्यावर बंधनं लावतो की नाही बुवा रात्रीचं बाहेर नाही जायचं, फोन सायलेंटवर नाही ठेवायचा, प्रत्येक बर्थडे पार्टीला गेलंच पाहिजे असं नाही, काय गरज आहे गर्ल काय नाईट आऊट करायची. तर जगामध्ये इतर कुठे कुठे काय काय घटना घडत असतात आपण न्यूज बघतो की बापरे जगामध्ये किती काय काय वाईट प्रकार चाललेले असतात आणि त्याच्यामुळे आपण त्यांची काळजी करत असतो आणि आपल्याला बऱ्याचदा हार्श व्हावं लागतं की नाही म्हटले तर नाही. डेफिनेटली तेव्हा त्यांना खूप असा राग येत असेल, आई असेल वडील असेल कोणालाही की बुवा हा नाही म्हणते असं, परंतु त्यामागे आपली काळजी आहे हे त्यांना नाही समजत, कारण की ते त्या एजमध्ये असतात, नाही समजून घेत. परंतु आपल्याला माहीत असतं, मी तरी ह्याच मताची की आपल्या मनाला माहीत असतं ना आपण का इतकं स्ट्रिक्ट होतोय, का इतकं रूढ होतोय, नाही का. तर म्हणून आपण जास्त त्याचं बॉदर नाही, ठीक आहे थोडा वेळ नाराज होईल जरा वेळ. आणि करीनाचं आमचं तसंच आहे, समजा एखादी गोष्ट तिला आपण नाही म्हटली, तिला राग आला, ठीक आहे म्हणेल आणि थोडं बोलणार नाही जरा वेळ वगैरे किंवा तेवढा दिवस, पण नेक्स्ट डे मॉर्निंग एकदम ती नॉर्मली नेहमीप्रमाणे गुड मॉर्निंग मम्मा असं तसं असं बोलते असं. तर मग म्हणून मग प्रत्येकच गोष्टीला आपण मुलांच्या प्रेमापोटी, मुलांच्या आहारी जाऊन की नाही बुवा हे दुखवले जातील आणि हे नाराज होतील म्हणून आपण प्रत्येक गोष्टीलाच हो नाही म्हटलं पाहिजे. आणि आपल्या आपल्या मुलं बाहेर शिकत असू किंवा घरी असू, मला असंच वाटतं की त्यांचे फ्रेंड्स कोण आहे, कशा मुला मुलींबरोबर त्यांचं बसणं उठणं आहे, या सगळ्या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. संगत गुण का सोबत गुण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि घराबाहेर राहता शिक्षणाच्या निमित्त, तेव्हा तर आपली ॲज अ पेरेंट्स जास्तच जबाबदारी वाढते की आपल्या मुलांची अगेन संगत खूप मॅटर करते. आणि कुठे राहता, कसे राहता, कशा पद्धतीने चाललं आहे बुवा सगळं काही आपण शिक्षणासाठी ठेवलं आहे, तर शिक्षण अभ्यास वगैरे व्यवस्थित होतोय की नाही, कधीतरी कॉलेजच्या फॅकल्टीज जे आहे, टीचर आहे, त्यांच्याशी पण कधीतरी मधून मधून भेटणं, चर्चा करणं, ते पण खूप गरजेचं आहे. पुत्रमोह, पुत्रीमोह, प्रेमापोटी त्यांना प्रत्येक गोष्टीला हो म्हटलंच पाहिजे असं नाही. आणि आपण आपलं काम आहे त्यांना समजून सांगणं की तुम्ही असं एक्सपेक्ट करूच नका की तुम्ही जेही म्हणाल त्याला आम्ही होच म्हणू. प्रत्येक वेळेस आमच्या हो म्हणण्याची अपेक्षा करू नका. आम्ही दोन गोष्टीला हो म्हणू तर एका गोष्टीला नाही म्हणू, आणि ते एकदम नॉर्मली. आणि बऱ्याचदा काय होतं, मुलं ना कम्पेअर करतात त्यांच्या फ्रेंड्सबरोबर की हो मग माझी ती फ्रेंड, मग ती गोव्याला इकडे गेली, कोण बालीला गेली, ते असे करतात, ते तसं करता. मग तेव्हा आपल्याला समजावं लागतं की आपण त्यांचं एक्झाम्पल नाही बघायचं. आपण जेव्हा घराबाहेर पडतो, मार्केटमध्ये जातो म्हणा, सिग्नलवर म्हणा, किंवा कुठेही आपल्याला खूप छोटे छोटे मुलं सिग्नलवर वस्तू विकताना दिसतात, डस्टबिन बॅग म्हणा, काही खेळणी म्हणा, गजरे म्हणा, ते गाडीत देवाला हार घालतात ते फुलं वगैरे असे विकताना बघता, किती हॉटेल्समध्ये छोटे छोटे मुलं वेटरचं काम करता. तर त्यांच्याकडे बघायचं आणि हा विचार करायचा की यांचं तर हे वय शिक्षण घेण्याचं आहे, काहीतरी शिकण्याचं आहे, खेळण्याचं आहे, बागडण्याचं आहे, पण ते ह्या वयात त्यांना कष्ट करावे लागत आहे, पोटासाठी त्यांना पैसे कमवावे लागत आहे. मग आपल्याला तर सगळं मिळतं आहे वेळेवर, तर आपण खरंच किती नशीबवान आहे की आपल्याला योग्य शिक्षण मिळतं आहे, आपल्या डोक्यावर छत आहे, आपल्या खायला प्यायला व्यवस्थित मिळतं आहे, कपडे बिपडे, अन्न वस्त्र निवारा ह्या मूलभूत गरजा आपल्या भागवल्या जात आहे व्यवस्थितपणे. तर त्याच्यासाठी आपण सगळ्यात पहिले तर परमेश्वराचे आभार मानले पाहिजे की भगवंता तुझ्या कृपेने हे सगळं आम्हाला मिळतं, तर मी खूप खूप तुमची आभारी आहे. आणि दुसरे आपले पेरेंट्स, आपले आईवडील ज्यांनी आपल्याला जन्म दिला आणि जे आपल्यासाठी हे सगळं करत असतात, तर त्यांचे देखील मनात कुठेतरी आभार मानले पाहिजे. भले आभार नाही मानले तरी पण त्याची जाणीव ठेवली पाहिजे की बुवा आपले आईवडील काही करू शकतोय तो त्यांच्यामुळेच करू शकतोय. तर ते जर आपल्याला दोन गोष्टींना हो म्हटले आणि दोनना नाही म्हटले, तर तेही आपण समजून घेतलं पाहिजे की ते आपल्या चांगल्यासाठीच सांगताय. त्यांनी आपल्यापेक्षा 5-10 उन्हाळे जास्त बघितले, त्यांना जगाचा जास्त अनुभव आहे, म्हणून ते काही गोष्टी सांगतात, तर त्यात आपलं भलंच आहे असं. तर मग मुलांवर बा खूप होतो, नाराज होईल आणि मग म्हणून मग ठीक आहे ठीक आहे तू म्हणाल तसं तर करतात खूप पेरेंट्स. मी बघितलं आहे की खूपच मुलांच्या आहारी जाता प्रेमापोटी, किंवा मग काय घाबरता की मग असं काही केलं तर, तसं काही केलं तर. असं जर तुम्ही पेरेंट्सनी भीती बाळगली ना, मग काही मुलं असं असतात की त्याचाही फायदा घ्यायला कमी करत नाही की अच्छा घाबरता का, मग यांना घाबरवा. तर इतकं पण नाही. म्हणून खूप असं खूप फ्रँक पण नाही राहायचं आणि खूप स्ट्रिक्ट पण राहायचं नाही, असं मी सांगेल. जिथे थोडीशी मुभा द्यायला पाहिजे तिथे द्यायलाच पाहिजे आणि जिथे थोडंसं स्ट्रिक्ट व्हायला पाहिजे तिथे स्ट्रिक्ट व्हायलाच पाहिजे, कारण आपल्याला माहिती आहे काय योग्य आणि काय अयोग्य. तर असं आमचं ते सगळं डिस्कशन झालं आणि आम्ही आमचे पॉईंट क्लिअर केले, प्रशांतजींनी त्यांचे, मी माझे, मुलांनी त्यांचे, असं सगळं आमचं बराच वेळ डिस्कशन झालं. आणि मग माझ्या मनात विचार आला की ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर कराव्या, नक्कीच तुम्हाला आवडतील. तर बस असाच होता आजचा व्हिडिओ. तर कसा वाटला तुम्हाला, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.